जिल्हा परिषदेची धुरा महिलांची हाती, पंचायत समिती तीन जागा सर्वसाधारणसाठी. तालुक्यातील जिल्हा परिषदेचे चारही गण महिलांसाठी राखीव झाल्याने जिल्हा परिषदेत त्या तालुक्याचे नेतृत्व करणार असून पंचायत समितीत मात्र अनुसूचित जाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व दोन सर्वसाधारण असे चार गट महिलांसाठी राखीव आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग पुरुष तीन, सर्वसाधारण असे आरक्षण एकूण आठ गटात आरक्षण पडले आहे. जिल्हा परिषदेचे चारही गट महिलांसाठी आरक्षित झाले असून त्यामध्ये तुडिये मानगाव नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलेसाठी तर अडकूर व कुदनूर गट सर्वसाधारण महिलेसाठी राखीव झाल्याने तयारी केलेल्या अनेक इच्छुकांची पहिल्या फेरीतच दांडी उडाली असून जिल्हा परिषदेत तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी महिलांना मिळाली आहे. पंचायत समितीच्या आठ गणासाठी अनुसूचित जातीची महिला, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी एक, सर्वसाधारण महिला दोन तर सर्वसाधारणसाठी तीन जागा राखीव झाल्या आहेत. चंदगड गट व गणनिहाय आरक्षण. अडकूर गट सर्वसाधारण महिला, अडकूर गण सर्वसाधारण, गवसे गण अनुसूचित जाती महिला, कुदनूर गट सर्वसाधारण महिला, कुदनूर गण सर्वसाधारण, तुर्केवाडी गण सर्वसाधारण, मानगाव गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मानगाव गण नागरिकांचा मागास प्रवर्ग, कोवाड गण नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तुडिये गट नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, तुडिये गण सर्वसाधारण महिला, हेरे गट सर्वसाधारण महिला.